आपली मान म्हणजे महाराष्ट्रात उंचावली.
हम्म. हम्म. बर.
कळंबीचं नाव म्हणजे केलं अख्ख्या महाराष्ट्रात.
आज आज काय ह्या आमच्या यात्रेत तो काय पराक्रम करेल असं वाटतंय तुम्हाला?
एक नंबर करेल,
अच्छा, तुम्हाला म्हणजे आशा आणि खात्री आहे. बर,
100% एक नंबर करणार.
100% काढणार.
आपल्याला शंभू आणि सचिन चव्हाण यांची रायफल ही गाडी पळाली, तिथे एक नंबर केला.
हां हां हां. बर, मग तुम्हाला फ्लॅट मिळाला.
हो, फ्लॅट मिळाला.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे aundh या ठिकाणी आणि माझ्यासोबत bailgada क्षेत्रातील एक नामांकित असं नाव शंभू हा बैल माझ्यासोबत आहे. त्याचे मालक आहेत, अल्पवयीन मालक आहेत, परंतु <laughs> त्यांना bailgada शर्यतीचं वेड आहे. तर ते शंभूविषयी मला माहिती देणार आहेत. शंभूने अनेक पराक्रम केलेले आहेत. तर तुमचं नाव सांगा.
माझं नाव समाधान आदिक गाडगे, गाव कळंबी.
बर बर. तर हा तुमचा लाडका शंभू आहे.
हो,
बर, शंभू का नाव ठेवलंय?
शंभू त्या आधीच्या मालकांनी ठेवलेलं नाव, ते आम्ही काय बदलच नाही ना, तेच नाव ठेवलं.
बर बर बर. तुमचं वय किती?
माझं वय 14.
14 वर्ष. मग तुम्हाला ही एवढ्या लहान वयात आवड कशी निर्माण झाली?
काय आता आपल्या घरी आहेत ती 4-5 बैल, त्यामुळे आता रोज बैल आणि पैसे आहे, त्यामुळे लागणारच की नाद कोणाला पण.
बर बर. मग तुम्ही मोठेपणी काय होणार? म्हणजे तुम्हाला बैलाचा मालक म्हणून घ्यायला आनंद वाटेल का? काय इंजिनियर, मंत्री, आमदार, खासदार?
काय पहिल्यांदा आपली नोकरी करून मग बैलाचा मालक व्हायला आवड.
हा बर, म्हणजे तुम्ही पैसाही कमवणार आणि कमवत कमवत बैलही सांभाळणार.
हां,
बर, तर आता ह्या तुमच्या लाडक्या शंभूकडे आपण येऊया. तर शंभूचे काही पराक्रम सांगा ना. जसं मी ऐकलं की त्यांनी 1 BHK flat मिळवला.
हो, 1 BHK flat जे जयंत पाटलांनी कासेगावला मैदान भरवलं होतं पर्व 2, तिथं फ्लॅट बक्षीस होतं.
बर बर. हां हां
तिथं आपल्याला शंभू आणि सचिन चव्हाण यांची रायफल ही गाडी पळाली, तिथं एक नंबर केला.
हां हां. बर, मग तुम्हाला फ्लॅट मिळाला.
हो, फ्लॅट मिळाला.
बर, मग तिथं राहायला कोण आहे आता?
राहिला अजून नाही कोण, आपल्या चावी बिवी आपल्याकडं आहे, आपल्या नावा करून दिलाय त्यांनी.
हां. बर बर. तर ह्या शंभूची जी वाटचाल आहे त्या वाटचालीविषयी थोडक्यात सांगा ना की त्याने कसे एक एक पराक्रम गाजवले. पहिला पराक्रम कसा गाजवला? तुमच्याकडे गाजवला होता की अगोदरच्या मालकाकडे गाजवला होता?
अगोदर बैल त्या अण्णा रणजीव म्हणून ते माळशिरसचे, त्यांच्याकडे बैल आदतला म्हणजे आदतला कुणाला गावतच नव्हता बैल.
बर बर.
आणि आम्ही चितळीला मैदान झालं, गट काढला होता लय अंतरानं, आणि सीमेला जरा पाऊस आला, तिथं आमचे वडील बघायला गेले होते बैल, तिथं बैल बघितला आणि नंतर बैल घेतला, 4.5 लाख रुपयाला बैल घेतला.
हम्म. बर. हम्म. हां. हो. हम्म. बर.
त्यानंतर आम्ही आणला, पहिलं मैदान आमच्या bawryaबर केलं, तिथं पेडगावला, तिथं गाडी चांगली पळाली, सीमेला टाकाटाकी झाली, तिथं मार खाल्ला.
हां, कुठं? बर बर बर. हां.
त्यानंतर आम्ही पटरावाडीला bakasur घातला.
हं. बर.
bakasur घातल्या मग काय गटाला सगळ्या गाड्या मग चांगल्या होत्या, तिथं मारल्या गाड्या.
हं. हं. हं.
सीमेला परत थोड्यात टाकाटाकीत खाल्ला मार, मांगडे जात्यांच्या sundar नं मारलं.
हं. बर.
त्यानंतर होडकळवाडीला पळाला, तिथं bakasur 1 नंबर केला.
बर.
त्यानंतर aundhला पळाले.
बर. कधी aundhला? कधी?
aundhला 2022 तिथं बी फायनल राहिली होती गाडी.
बर. 3 वर्षापूर्वी. अच्छा, फायनलला गेली होती का?
हां, फायनल काही तर झालं नाही.
बर. बर.
त्यानंतर मग आम्ही बबनदादा लासुर्णे यांचा रोमन ते रुस्तुम हिंद केसरी मैदान पडल्यानंतर ती गाडी आम्ही जुळवली.
बर. बर. बर.
तिथं गट शिमी कडनं, आता आदत खोंड होता, गट शिमी कडनं काढला आणि फायनलला 5 नंबरला होती गाडी, ती 2 नंबर झाला, ट्रॅक्टर बक्षीस होती.
हं. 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 बर. बर. अच्छा, ट्रॅक्टर बक्षीस मिळवलंय का?
त्यानंतर हो, त्यानंतर टू व्हीलर पण बऱ्याच झाल्या, 5-6 टू व्हीलर झाल्या.
बर. हां. बर.
वडकीला एक झाली.
हां.
त्यानंतर आमच्या इथं खबालवाडीला मैदान झालं, तिथे 1 नंबर केला.
बर.
अनेक मैदानं फायनल राहिला.
हं. तुमच्या दृष्टीने सर्वात मोठा कोणतं मैदान मारलं त्यांनी?
सर्वात मोठं काशीगावचं.
अच्छा, फ्लॅटचं.
हो, फ्लॅटचं.
बर. आणि तुम्हाला अजून याची भविष्यातली काय अपेक्षा आहे की त्याने कुठलं मैदान मारावं किंवा?
आता त्यानं काय अपेक्षा ठेवलेलीच नाही, सगळं आपल्याला दिलंय त्यानं, सगळं पुरवले आपल्यासाठी.
बर. हां. बर.
त्यामुळे तो काय पळाला नाही पळाला तरी आपल्याला त्याचा अभिमान आहेच.
हं. बर.
त्यानं आपली मान म्हणजे महाराष्ट्रात उंचावली, कळंबीचं नाव म्हणजे केलं अख्ख्या महाराष्ट्रात.
हं. हं. बर. बर. म्हणजे कळंबीचे जे क्रांतिकारक होते त्यांच्यानंतर ह्यांनीच नाव केलं असं म्हणावं लागेल.
हो, त्यांच्यानंतर ह्यानेच नाव केलं.
क्रांतिकारकांचं नाव काय? काय नाईक, काय नाव त्यांचं?
हां, हरिबा नाईक
हरिबा नाईक. अच्छा, म्हणजे त्या क्रांतिकारकानंतर ह्यांनी.
शंभूनं नाव केलं.
बर. या अगोदर तुमचं नाव होतं का हो शंभूच्या अगोदर?
ह्या अगोदर आमचं म्हणजे पहिली बैल पळत होती.
हम्म.
कळंबीचा bawrya म्हणून, मोठा bawrya म्हणून 2010ला पळत होता.
बर, तुमचाच.
हा, आमचाच बेदाल मैदान 100 फूट अंतर टाकून 1 नंबर केलं.
बर. बर.
मग जाईल त्या मैदानात गाडी जर सरळ पळाली तर 100-200 फूट अंतर टाकून 1 नंबर व्हायचं.
बर. बर.
bawrya बलमा, शिरजवस्तीचा बलमा आणि bawrya गाडी पळायची पहिली, दिलीप ड्रायव्हर हाणत होतं गाडी.
बर. बर.
त्याच्या आधी पण बाहुल्या बाजा, परत bawrya मोठा, आता ह्यो छोटा bawrya आहे, त्यानंतर शंभू आणि आता सरपंच, आणि अजून एक आहे आदत वादळ म्हणून.
हां. बर. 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 अच्छा, तुम्ही शंभूची घरी काळजी कशी घेता? त्याचा आहार असेल, इतर त्याची स्वच्छता राखणं असेल, त्याचे लाड पुरवणे असतील, काय रुसतो का?
त्याचं आ <laughs> कशा रसतो की का मारायला लागलाय आता बैल.
रुसतो का वगैरे तो? <chuckles> हां. हां.
आधी मारत नव्हता, आता मारतो मारतो.
बर. का मारतो?
मग त्याला आता राग आलाय, राग येतो ना त्याला, त्यामुळे ती मारते मारतो.
हां. बर. का मारतो?
मग त्याला आता राग आलाय, राग येतो ना त्याला, त्यामुळे ती मारते.
हां. बर. तुम्हाला बैलाच्या भावना कळतात का? म्हणजे बाबा तो आज खुश आहे, नाराज आहे, संतापलेला आहे, किंवा काय एखाद्या व्यक्तीवर खुश आहे, एखाद्या व्यक्तीवर नाराज आहे, असं कळतं का तुम्हाला?
<laughs> कळतं की त्याचं.
हा, आता कुठल्या मूडमध्ये आहे तो?
आता तो आहे, आता माणसं गोळा झाली ती एकदम खुश आहे तो आता.
हा, अच्छा,
त्यानं कान असं पुढं केलं की तो खुश आहे समजायचं आपण.
हा, बर. मग आता ते आता कान मागे केलं काय, हे कुठले खून?
आता ते काय त्याचं काय सांगता येत, ते सारखं कान पुढे घेणार माग घेणार.
बर, ते डोळे त्याचे काय सांगतायत?
डोळा असं म्हणजे ती रागीटपणा धावते, ते असं मोठं डोळं करते.
हा हा, मला तर तो हे वाटतोय म्हणजे असं थोडासा खुश असल्यासारखा किंवा प्रसन्न मूडमध्ये असल्यासारखा.
हम्म. हा.
हा, तुम्ही म्हणताय रागीट आहे, नक्की कुठल्या मूडमध्ये रागीट आहे का?
रागीट आहे. आता त्याचं काय सांगता येते तेव्हा.
बर, तुम्हाला ओळखतो का तो?
ओळखतो.
आणि बाकीचा आता माझ्यासारखा नौका असेल तर
नाव का असेल तर मारणार त्याला.
शिंगावरच घेणार मला. बरं, तुम्हाला नाही घेणार. बघू बरं जरा त्याच्यावर गप्पा मारा बरं जरा बघू. हा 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 हा, अच्छा, हे काय करताय तुम्ही खाली आयाळाला हात लावल्यानंतर काय?
शंभू ये चल. याला हात लावले तू एकदम शांत होणार, असं शिंग बिंग काय हलवणार नाही, मारणार नाही.
बर, अच्छा, म्हणजे असं लहान मुलाला मायाचा हात फिरवतात तसं.
हो.
अच्छा, बर. आता हे तुमच्याकडे कुठल्या नजरेनं बघतोय तो?
आता तो एकदम मन प्रसन्न झालंय त्याचं गोंजारल्यामुळे.
बर, अच्छा, बर. जरा तिकडून बी फिरून दाखवा ना की कसं कसं तुम्ही रोज रोज त्याच्याशी कसं वागता, तसं थोडंसं जरा हे करा की. तो आता धावून आला की अजून धावायला जाणार आहे?
नाही आहे, गट काढलाय आता शिमेल जाईल खाली.
हा, अच्छा, आता सेमीला जाईल.
हो.
बर, आज आज काय ह्या आमच्या यात्रेत तो काय पराक्रम करेल असं वाटतंय तुम्हाला?
एक नंबर करेल,
अच्छा, तुम्हाला म्हणजे आशा आणि खात्री आहे. बर,
100% एक नंबर करणार.
100% काढणार. बर, आणखी तुम्ही काय सांगू शकाल शंभूविषयी?
शंभू विषय काय आता त्यानं काय सांगणं ठेवलंच नाही.
बर, अच्छा,
लय आता त्यानं आपल्यासाठी केले.
बर. धन्यवाद समाधान, तुम्ही छोटे मालक आहात शंभूचे, परंतु फार मोठ्या गप्पा मारल्या आमच्यासोबत. अगदी जाणत्या शेतकऱ्याप्रमाणे, जाणत्या बैल मालकाप्रमाणे, नंदीच्या मालकाप्रमाणे तुम्ही चांगली अमोल आणि अनमोल अशी माहिती दिली आमच्या लय भारीच्या प्रेक्षकांना. आपण इथून पुढेही भेटत राहू आणि तुमचा शंभू आज काहीतरी पराक्रम करू, त्याने फायनल मारावी अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. पुढेही असे पराक्रम करावेत त्याने, यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.